गोंदिया जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका तसेच मदतनीसांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार सहसराम कोरोटे यांनी देवरी तालुक्यात संवाद शिबिराचे आयोजन केले होते. या महायुती सरकारचा शेवटचा अधिवेशन मुंबई येथे सुरू असून आपल्या जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका तसेच मदतनीसांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी आमदार सहसराम कोरोटे यांच्या वतीने देवरी तालुक्यात संवाद शिबिराचे आयोजन करण्यात आले असून अंगणवाडी सेविकांनी मानधनवाढ, पेन्शन तसेच अंगणवाडीमध्ये भौतिक सुविधा, वीज, पाणी यासारख्या समस्या अंगणवाडी सेविकांनी आमदार सहसराम कोरोटे यांच्यासमोर व्यक्त केल्या असून मुंबई येथे सुरू असलेल्या अधिवेशनात अंगणवाडी सेविकांच्या मागण्या सभागृहात मांडून सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे आमदार सहसराम कोरोटे यांनी सांगितले. तर या संवाद शिबिरात देवरी तालुक्यातील 1500च्या वर अंगणवाडी सेविकांनी तसेच मदतनीस महिलांनी हजेरी लावली असून अंगणवाडी सेविकांनी आपल्या समस्या आमदार कोरोटे यांच्यासमोर व्यक्त केल्या. तर आमदार कोरोटे यांनी अंगणवाडी सेविकांकरिता आयोजित केलेल्या संवाद शिबिरात आलेल्या महिलांना साडी देऊन सन्मान केला. तर येत्या निवडणुकीत पुन्हा आम्ही तुम्हाला निवडून देत विधानसभेत पाठवू अशी हमी अंगणवाडी सेविकांनी आमदार महोदयांना दिली. तर तुमच्या समस्या सोडवण्यासाठी सर्वतोपरी मदत करणार अशी ग्वाही आमदार सहसराम कोरोटे यांनी अंगणवाडी सेविकांना दिली आहे.
आहे म्हणजे एकूणच बऱ्याच दिवसापासून यांच्या अनेक समस्या घेऊन आंदोलने करतात. त्या आंदोलनामध्ये मी सुद्धा गेलं, मग ते हिवाळी अधिवेशनाच्या असो किंवा नागपूरच्या या गोंदियाला जिल्हा परिषदच्या समोर असो, यांनी गोंदियाला जिल्हा परिषदेच्या समोर जवळजवळ 54 दिवसापर्यंत आंदोलन केलं. 54 दिवसापर्यंत आंदोलन केल्याच्या नंतर सरकारला कुठल्याही प्रकारची जाग आली नाही. मी प्रत्येक आंदोलनामध्ये यांच्या आंदोलनापर्यंत पोहोचण्याचं काम केलं. प्रत्येक अधिवेशनामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या मांडण्याचं काम मी माझ्या वतीनं केलं आहे. नक्कीचपणे त्यांनी मला म्हटलं होतं की आपण आमच्या क्षेत्राचे आमदार आहात, आपण आपल्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत आणि आपण आमच्या समस्या आपण सरकारकडे ठेवलं पाहिजे. सरकारने आमच्या ज्या काही मांग आहेत, मग ते त्यांच्या पेन्शनची ग्रॅज्युएटीची माग असो, त्यांच्या पे फिक्सेशनची माग असो, अनेक ज्यांच्या मागण्या आहेत त्या मागण्या मंजूर करण्यासाठी सरकारकडे निवेदन माझ्या माध्यमातून देण्यासाठी अनेक अंगणवाड्यामध्ये बिजली नाही, अनेक ठिकाणी अंगणवाड्यांची स्लॅब नाही, अनेक ठिकाणी अंगणवाड्या ह्या पावसाळ्यात गळून राहिल्या, काही ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणी पाण्याची व्यवस्थाच नाही. हे सर्व निवेदन घेऊन त्या अंगणवाडी सेविका कर्मचारी आज संवाद कार्यक्रमाच्या माध्यमातून मला निवेदन देण्यासाठी ह्या ठिकाणी आले आणि ह्या ठिकाणी अनेक विषयावर चर्चा झाल्या, ज्याच्यामध्ये पोषण आहार, जो निकृष्ट दर्जाचा पोषण आहार होतो, तो पोषण आहार सुद्धा त्या आमच्या छोट्या चिमुकल्यांना चांगलं मिळालं पाहिजे, अशा प्रकारचे निवेदन घेऊन माझ्याकडे आलेलं आहे. नक्कीचपणे यांच्या ज्या समस्या आहे, उद्या राज्यपालाच्या अभिभाषणावर मी सभागृहामध्ये सर्व अंगणवाडी कर्मचारी, कोतवाल असो, ग्रामपंचायतचे संगणक परिचालक असो, आशा वर्कर, गटप्रवर्तक आणि त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचे कर्मचारी, या सर्वांच्या समस्या उद्या सभागृहामध्ये मी ठेवणार आहोत. त्याचप्रमाणे अनेक अनेक मुद्द्याच्या माध्यमातून जे अनेक ज्या ज्या ठिकाणी मला यांच्या समस्या मांडता येईल त्या मांडण्याचा प्रयत्न आणि सरकारचं लक्ष केंद्रित करण्याचं काम मी माझ्या वतीनं नक्कीच करणार आहोत. एवढंच नाही तर 2 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आमची सरकार येणार आहे. ही जी आता भारतीय जनता पार्टीची जी महाराष्ट्रामध्ये सरकार आहे, ही सरकार खोटं बोलणारी सरकार आहे, ही सरकार फक्त प्रलोभन देणारी सरकार आहे. ह्या सरकारला महाराष्ट्रातून हद्दपार करण्याचं काम या सर्व भगिनीच्या माध्यमातून, सर्व जनतेच्या माध्यमातून होणार आहे. आणि त्यावेळेस ग्रामीण भागामध्ये आणि ग्रामपंचायत लेवलवर काम करणारे जे सर्व आमचे कर्मचारी आहेत, सर्व कामगार आहे, या सर्वांच्या मागण्या काँग्रेसच्या राजवटीमध्ये पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
आजच्या समस्या हे होतं की जे आम्ही म्हणजे पूर्णच आहे, आमच्या वेतन श्रेणी आहे, मानधनात वाढ असो, पेन्शनचे लागू करण्यात आलेली आहे, ते पेन्शन म्हणजे आम्हाला मिळाल्या पाहिजे वेळेवर, मानधनात वाढ झाल्या पाहिजे. आम्हाला कामाचा खूप म्हणजे ताणतणाव असतो, त्या मानाने मानधन कसं थोडंसं दिलं जाते, 10,000 आहे. आणि आता नवीन नवीन योजना लागू करण्यात आहे, त्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे तेच कामं आम्हाला करावं लागत आहे. आता एक लाडकी योजना ही आता लागू करण्यात आली आहे सध्या अंगणवाडी सेविका, ते आता हे काही नाही आहे, फक्त येणारा जे विधानसभेचे चुनाव आहे त्याच्यामध्ये एक थोडं लालच म्हणून मातांना हे दाखवण्यात येत आहे. आहारही तसाच निकृष्ट दर्जाचा देत आहे दादा. 3 ते 6 वयोगटातला फेडरेशनचा जे आहार आहे, जो डाळ मटकी, डाळ चना वटाणा हाही निकृष्ट दर्जाचा आहे. आणि सगळे म्हणजे गहू दिलेले जाते, त्या सगळे गव्हाच्या घुगऱ्या बनवून आम्ही मुलांना काही जेवू काढू चालू शकत नाही. आणि डेली कोणताही मुलगा खाऊ नाही शकत. जे अन्न आपण दररोज डेली मोठे माणसे नाही खाऊ शकत ते लहान मुलांना देण्यात यावा लागतो आम्हाला.
आमचे आज संवाद शिबिर त्यांनी आपुलकीनं ह्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या समस्या जाणून ह्या संवाद शिबिराचे आयोजन केलेले आहे. त्या संवाद शिबिरामध्ये ते नेहमीच आमच्या पाठीशी असतात आणि जेव्हा आमचं संप होतं 54 दिवसाचे, तेव्हा बी त्यांना ज्या आपुलकीनं आम्हाला भेट दिली, तसेच माझ्याशी याच्यापूर्वी बोलले की ताई, मला तुम्ही प्रमुख आहे तालुका सचिव, त्या नात्याने मला तुमच्या सर्व सेविका आणि मदतनीसला एक भाऊ म्हणून भेट द्यायची आहे. ही चांगली गोष्ट आहे. आणि त्याच्यानंतरही म्हणाले की तुमच्या ज्याही समस्या असतील, तुमचे प्रश्न असतील किंवा तुमच्या प्रलंबित मागण्या असतील, तर मी ह्यापुढे विधानसभा क्षेत्राचे आमदार ह्या नात्याने तुमच्या ह्या समस्या मी विधानभवनात मांडणार, हे अशी आम्हाला गवाही दिली आहे त्यांनी.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.